प्रसारण सेवेचे हे आहे सातारा केंद्र एकशे तीन अंश एक मेगाहर्ट्झवर. श्रोतेहो, सकाळचे सहा वाजून पन्नास मिनिटं झाली आहेत. आता प्रसारित करणार आहोत परिसर. या अंतर्गत ऐकणार आहोत निसर्ग जागृती याविषयीची माहिती. याचं लेखन Dr.Sudhir Kumbhar यांचं. ऐकूया परिसर.
श्रोते हो, पश्चिम घाट अर्थात आपला सह्याद्री, ज्यामध्ये उच्च दर्जाची जैवविविधता आहे, त्या परिसरात आपण राहतो आणि त्याचा सार्थ अभिमान आपल्याला असला पाहिजे. युनेस्कोनं याच पश्चिम घाटातील पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील असलेल्या एकोणचाळीस जागांना जागतिक वारशाचा दर्जा दिलेला आहे. पश्चिम घाटात खडकात जमिनीतील खोलगटीत दडलेले साप, बेडूक, सरडे, कपारीतील वटवाघळं हे प्राणीसुद्धा निसर्गाचा भाग आहेत. त्यांना त्यांची जीवन प्रणाली आहे आणि त्यांचे ते छोटेखानी जीवन देखील या विशाल जीवसृष्टीचं चक्र चालू राहण्यासाठी महत्वाचं आहे. काही वेळा थोडीशी माती खडकात घळीत साठून राहते. विविध वनस्पती तिथं फुलतात आणि बहरतात. त्यांचं आयुष्य हे पावसाळ्यापुरतंच मर्यादित असतं. पाणी अल्पकाळ असलं तरी त्यात बेडूक आणि स्थानिक मासे असतात. सरीसृप, वटवाघळं आणि पक्षी यांचेही वेगवेगळे प्रकार असतात. माकडं, ससे, रानडुकरं, सायाळ, हरणं, गवे, रेडे आणि बिबटे यांचाही वावर तिथं असतो. स्थानिक लोकांची गुरढोरंही तिथं चरतात. अशा वन्यजीवांचं रक्षण करणं ही आपलीही जबाबदारी आहे. वन्यजीवांबद्दल भीती संपून आदर निर्माण व्हावा ही अपेक्षा आहे. भावी पिढीला नुसते चित्रातून पूर्वी भारतात हे प्राणी होते, डोंगरदऱ्यात विविध पक्षी तर गावगावात साप दिसत होते असं सांगावं लागेल. लोकसहभाग असेल तर अनेक बाबी तशाच जिवंत आपल्याला ठेवता येतील. आपण दैनंदिन जीवनात अनेक कृती करतो, त्याचा थेट अथवा आडमार्गानं वन्यजीवांशी संबंध येत असतो. त्यासाठी रस्ते करताना आणि खाणी खणताना मात्र कित्येक पशुपक्ष्यांच्या राहत्या जागा आणि त्यांच्या शिकारीच्या जागा आपण संपवल्यात. वन्यजीवांची शिकार टाळूया. त्यांच्या अवयवांपासून तयार केलेल्या कोणत्याही वस्तूंच्या खरेदी विक्रीत आपण सहभाग घेऊ नये. माझी संपत्ती वाढेल म्हणून गैरसमजुतीपोटी कोणत्याही प्राण्यांची, पक्ष्याची हत्या मी करणार नाही आणि वन्यजीव संरक्षण कायदा एकोणीसशे बहात्तर समजावून घेऊया. आपल्या आसपास वन्यजीवांची हत्या होत असेल तसंच साप, सर्पविषाची, वटवाघळांची, धनेश पक्ष्यांची, घुबडांची, कासवांची किंवा वन्य प्राण्यांच्या कातड्याची, शिंगाची, अवयवांची, प्राण्यांच्या नखांची, हस्तिदंताची अथवा कोणत्याही प्रकारच्या वन्यजीवांची तस्करी होत असल्यास जवळच्या पर्यावरण प्रेमींना, पोलिसांना, पत्रकारांना आणि जवळच्या वनकर्मचारी आणि वन अधिकारी यांना आपण कळवायला पाहिजे.
जसा भारतीय चित्ता कायमचा नष्ट झाला आणि आता दुसऱ्या देशातून आपल्याला आणावा लागला, तशी आता गिधाडं, अस्वलं, कस्तुरी मृग, माळढोक नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. वाघांची, सिंहांची, रानटी गाढवांची संख्या वर्षागणिक कमी होतीये, याची खंत आपल्या मनात निर्माण व्हायला हवी. निसर्ग अनेकदा जागोजागी थोड्याफार दुरुस्त्या करू शकतो, मात्र मोठ्या दुरुस्त्या तो करत नाही. आपण जैवविविधता जपण्यासाठी आणि संवर्धन करण्यासाठी स्थानिक पातळीवर सुरुवात करूया. पर्यावरण दिनानिमित्त एवढं खरं की आपल्या सर्व समस्यांची उत्तरं ही निसर्गातच आहेत. आपण इतर सजीवांबरोबर जिथं राहतो तो सर्वांचा अभिमान असणारा आपला पश्चिम घाट अबाधित ठेवूया. या देवराया आपण जपल्या पाहिजेत, कारण भारतातील या जैवविविधतेच्या जीन बँक आहेत. आपल्याला पूर्वी गिधाडं, विविध प्राणी, पक्षी, साप, विंचू आणि इतर कीटक दिसत असत, पण आता ते जीव दिसत नाहीत. त्यामागची कारणं शोधली पाहिजेत. कीटकनाशकांचा अतिवापर टाळूया. त्यामुळे सर्वच कीटकांची संख्या घटत असून दुसऱ्या कीटकांना खाऊन जगणाऱ्या कीटकांनाही आपण मारून टाकतो. स्थानिक जातीची झाडं लावल्यास पक्षी, कीटक, फुलपाखरे, इतर प्राणी यांना खाद्य मिळेल आणि मग त्यांची संख्या वाढेल.
श्रोतेहो, परिसर अंतर्गत आपण ऐकत होतो निसर्ग जागृती याविषयी. याचं लेखन होतं Dr.Sudhir Kumbhar यांचं. परिसर हे सदर आपण ऐकलं आकाशवाणीच्या सातारा केंद्रावरून.